हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि आम्ही खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, आहे की नाही? हां, हाय कर, हाय कर. हाय, आम्ही विसरलो नाही अजून. आणि बघा, आमच्या इथं कोण आलेलं आहे, यांना तुम्ही ओळखताच. पिऊ काही बोलत नाहीये. हे बघा, आपल्या इथं कोण आलेलं आहे, पाहुणे. पिऊ, आय पिवडी, दे ना देवा तिला, दे ना, खेळू दे ना तिला. देवांश तिला खेळून देत नाही. देवांशला तिनं जे घेतलं तेच. हो दादा घेतो. अरे अरे.
दिवस का दोन दिवस असं वा.
अरे.
ए.
हे बघा. ओ नाही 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 नाही, एक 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 एक.
बरं ठीक आहे.
देवांशचं असं चालतं. ही परी, परी हाय.
का?
परी हाय. काय करतेय तू? काय करायली ए परी? हे बघा, चालू आहे स्वयंपाक करणं, हाय ना बाई? काय करते तू? हे बघा, हिची मम्मी गेलेली आंघोळीला, त्यामुळे ही रडतीये. हाय ना बाई पिऊ? हा, आणि आम्हाला असं घेऊन फिरलं का मग छान वाटतं, आहे ना पिवड्या? हा, तर ती रांगायचा प्रयत्न करते, पण तिला रांगता येत नाही. अशी हे करता करताच पडती ती. हो, आता आम्हाला आलेली आहे झोप. आणि घरात खूप पसारा आहे, त्याच्यामागे एक रिझन आहे, सांगत मी तुम्हाला इतका पसारा का बरं झाला. त्याच्यामागे चार रिझन आहे, चार, एक दोन तीन आणि एक अंशिका, ती झोपलेली आहे अजून. हे बघा, काय चालू आहे बाई तुझं? त्याचे झाकण कुठं गेलं काय माहिती, तू शोध ना. हे बघा, याला पण चपात्या करायच्या आहे, ती चपात्या करते तर सकाळी सकाळी, त्यामुळं अजून काहीच आवरलेलं नाही आहे. आय पिऊ, पिऊ. ही बघती तिच्या आजीला, तिची आजी इकडंच चपात्या करतीये आणि तिथे चालू आहे बघणं. आणि समोर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणच का, तुमच्यासाठी एक गुड न्यूजच म्हणायची. इथे हे पहा, शांत खेळती, अशी एकटी खेळती तिचं. पण हे दोघं तिघं काय करतात, तिला जाऊन डवचून देतात तो विनाकारण, खास करून हा देवांश. हे बघा आता, हे बघा, असं करतो करतो आणि तिला मारून येतो हा. तर खेळणं वडून येईन हातातलं. काय करतो, कशाला पाडतो तिला खाली? हाय का, हे बघा, विश्या पाडून देतो तुला दादा. दादा पाडून देतो ना दादाला. आपण ना फटकाच देऊ दादाला. थांब. हे बघा कशी बघती कॅमेऱ्याकडे. हाय कर, हाय कर. आम्हाला आलेली झोप आता. पिऊ, चला आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता मी त्या झोपतो.
हं? झोपायचं झोपायचं का ए पिऊ? चला कॅमेऱ्याकडेच बघते. तर तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. मी नवीन बिझनेस चालू केला आहे, तर तुम्हाला दाखवणार समोर कशाचा काय कुठं. तर चला भेटू थोड्या वेळात, मी शॉपवर गेली तुम्हाला भेटते. बघा आपलं दुकान, देवांश अजून नाव द्यायचंय. सेल चालू आहे सध्या चप्पल चप्पलचा. तर हे बघा दुकानात काय चालू आहे. आणि दुकान आमचं एकदम घरासारखं केलंय आम्ही, टेन्शन नाही का झोका पिका, कारण देवांश कंटिन्यू माझ्यासोबत येतो. अंशिका तरी घरी राहत होती, आज आली. हे बघा, कोमलताई गेलेले आहे तिकडं, तुम्ही बघितल्या कोमलताई होत्या. त्यानंतर माझी आई आलती, म्हणजे माझ्या भावाची मुलगी होती तेव्हा अंशिका राहिली घरी, पण आता आज राहिलीच नाही. हे बघा किती पसारा करतात दुकानात येऊन. एखादं कस्टमर आलं तर मला हे सगळं अगोदर आवरणं लागतं, उचलून ठेवलं तर रडतात खूप, कारण इथं काही खेळायला नाही काही नाही. है ना देवांश, तुम्ही घरी का बरं नाही राहत? तेव्हा मी गेल्यावर तिला रडायला येतं. तू का बरं नाही राहत घरी? घरी का बरं नाही राहत? हा पडती? ह्या अंशिका सारखाच बोलतो पूर्ण. मी पडते, मी जेवते, मी बसले, आहे की नाही? पूर्ण अंशिका सारखं बोलतो हा, मुलींसारखं. खूप त्रास द्यायला लागला. अंशिका तसं बोलते त्यामुळं हा पण तसंच बोलतोय. हा, कसं हसतो. पिऊ कुठे आहे? पिऊ पिऊ जालन्याला नाही आता, पिऊ पुण्याला आहे, पुण्याला. हम्म आम्ही अंशिकाचे केस वाढवलेले. आम्ही खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय, तर तुम्ही इतक्या दिवस अंशिकाला बघितलं नसेल तर बघा अंशिकाचे केस वाढवले तर, कारण ती म्हणते आता मला कापायचेच नाही केस. आणि तिच्या पप्पाला पण लांब केस आवडतात, त्यामुळे ते म्हणतात कापायचे नाही अंशिकाचे केस आता. तर छान दिसतात का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भरपूर असे वाढलेले आहेत, तर देवांशनं ओढले त्यामुळं तसे झाले. नंतर बघा छान वाढवले त्याचे केस आता. आणि हे बघा असं काम चालतंय बघा, सगळ्या चप्पल बाहेर फेकतो हा. हे बघा हे का आमच्या दोघींच्या चप्पल बाहेर फेकून दिल्या. आणि असं दुकान थोडंसं अजून डेकोरेट करायचं आहे आणि माल पण अजून थोडासा भरायचा आहे. तर ह्या सगळ्या चप्पल तुम्ही बघताय, तुम्ही नगरचे जर असाल तर नक्की या एक वेळेस. हे सगळ्या चप्पल तुम्हाला ज्या दिसतात ते दीडशे रुपये सेल चालू आहे सध्या सगळ्या चप्पलचा. याच्यात भरपूर व्हरायटी आहे लेडीजच्या याच्यात आणि जेंट्सच्या याच्यात पण आहे, कोल्हापुरीमध्ये वगैरे भरपूर येथे काही सामान आणून ठेवलंय. पण जे जे डेकोरेशन करणारे तेच अजून आले नाहीत, त्यामुळं थोडंसं फॅन वगैरे बसवायचं आहे, अजून थोडं डेकोरेशन बाकी आहे. इकडे ये, खाली पडशील देवांश, खाली पडशील, इकडे ये. आणि अजून नाव वगैरे टाकायचं आहे दुकानाचं. तर सध्या जो अगोदर बॅनर होता तोच बॅनर आहे त्यांचा हिंदुस्तानचा म्हणून. तर तुम्ही एखाद्या वेळेस आले तर तुम्हाला दिसून येईल बघा, समोर चिकन शॉप आहे, दोस्ती चिकन शॉप. इकडं व्हिडिओ कॉन व्हिडिओ कॉनच्या कॉर्नरलाच आहे तिथं. तर तुम्ही जर आले तर नक्की एकदा भेट द्या, येऊन बघा. आ, ए आय इकडं हो. हे बघा, हे असे काम चालतात दुकानात. कस्टमर आले तर कसे हँडल करत असेल मी, तुम्हीच सांगा. हे बघा असं. आणि दुकानाला ला नाव अंशिकाचं द्यावा का देवांशचं, तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. देवांश, देवांश इकडं हो. हे बघा, दुकान आहे का घर आहे, लोकांना कधी कधी प्रश्न पडतो. पण कस्टमर आल्यावर एकदम शांत बसतात दोघं पण, ओरडत नाही काही नाही. तर हे बघा, असं काही दुकान आहे आमचं. घरी बसण्यापेक्षा म्हणलं इथं बसलेलं थोडंसं परवडेल. हे बघा, असं खेळायला लागतं आहे की नाही. असे बॉक्स वगैरे तोडायचे, रिकामे बॉक्स झालेले तोडायचे. हे हा खूप आगाव आहे. हा जेव्हापासून दुकान चालू केले का फ्रेंड्स, तेव्हापासून हा अजिबात घरी राहत नाही. घरी सोडा, हा त्याच्या आजीच्या हातानं एकही गोष्ट करत नाही. सगळ्या गोष्टी मलाच करायला सांगतो. खाय खाणं पिणं सुशी सगळं माझ्याच हातून लागतं त्याला. अजिबात आजीला हातच लावून देत नाही अंगाला. चप्पल काढू नको त्या, ठेव, फटका दे ना मी आता, ठेव लवकर. इतका बदमाश झाला ना, नाहीतर हा अगोदर सगळं काम त्याच्या आजीच्या हातून करायचं सगळं. मी कधी अंशूला शाळेत घेऊन गेली ना अंगणवाडीत समजा, तर हा सगळं काम शी सू खाणं चहा बिस्किट खा खाऊन हा रेडी राहायचा आजीच्या हातून. हा इतक्यात ना काहीच कोणतीच गोष्ट आजीच्या हातून करत नाही, घरी पण राहत नाही. त्यांना पण वाईट वाटतंय काय असं का करतोय, पण याला काय झालं आम्हाला तेच कळणार नाही, नुसतं रडतोय. हे इथं पण आला तर असं शांत बसत नाही. मला थोडासा आवाज येत असेल बाहेरचा. काय झालं तुला? तू येडा झाला ना?
बाबा.
आ?
बाबा.
एक गाणं म्हणून दाखव ना. गाणं गाणं म्हण ना एक, म्हण ना गाणं, छान म्हण ना. तुझं नाव काय रे? नाव
अंशिका.
अंशिका नाही, देवांश. आम्हाला सर्दी पण खूप झाली आहे. देवांश म्हण, देवांश इकडे इकडे.
मी अंशिका.
आणि तुझ्या पप्पांचं नाव?
आजी बाबा.
अक्षय पप्पा. मम्मीचं नाव?
तिकडन्या.
हा, मम्मीचं किती स्पष्ट येतं बघा. आणि आडनाव आपलं?
काय
नांगे आपले.
हे बघा, सगळं बोलता यायला लागलंय त्याला. खूप म्हणजे खूप आगाव झालाय हा. हिला हिला सगळं येतं. तू सांग बाळा तुझं पूर्ण नाव, तुझं पप्पाचं आडनाव सांग बरं.
लामगे.
पप्पांचं तुझं नाव,
अंशिका.
पप्पांचं नाव नीट बसा व्यवस्थित. पप्पाचं नाव,
अक्षय.
आडनाव, मम्मीचं नाव,
लामगे. कन्या.
दादूचं नाव,
देवानी.
आजीचं नाव,
अलका.
बाबांचं नाव,
प्रकाश.
सगळं येतं तिला सगळं. आणि आमचा देवांश अजून बोलतोय पण इतकं सगळं नाही सांगतायत, लक्षात नाही राहत.
मंगला.
तर देव वगैरे मांडलेले आहेत असे थोडेसे, ते जागाच नाही मांडायला, ते रॅक केल्याशिवाय मांडता पण ते डिस्प्ले करायचा आहे अजून चप्पलचा, त्याशिवाय मांडताच येणार नाही. मला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथून पुढं मी रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण मला जमतच नाही आहे. म्हणजे घ सकाळी नऊ वाजेला इथं यावं लागतं सगळं आवरून. सगळं तर नाही आवरणं होत, पण जेवढं होईल तेवढं करते. कधी कधी ते पण होत नाही माझ्याकडनं, कारण देवांश जर रडायला लागला ना सकाळी खूप डेंजर रडतो. मी दाखवून बघा एखाद दिवस तुम्हाला व्हिडिओमध्ये, तो जर सकाळी रडायला लागला ना तर तेव्हा इतका रडतो ना डेंजर का काहीच सुचत नाही. कधी कधी मी बिना चहाची पण येते, असं आहे. नाश्ता तर लांबच राहतं. किती लवकर उठला ना तर माझ्यासोबतच उठायला लागतं त्याला. लय तर लय दहा मिनटानंतर उठतो माझ्या तो, है ना. हे बघा काम काय चालू आहे इथं. तर चला मी एकदा हा सगळा पसारा आवरते आणि तुम्हाला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि इथून पुढे रोज व्हिडिओ येईल. काय झालं हे बघा, असे भांडण आहे. देवांश नको ना, देवांश देवांश. तर चला, हा हा हे बघा. का बरं रे, का बरं रे बदमाश, का बरं? जाऊन दे जाऊन दे जाऊन दे बास. चला हे चालूच राहतं दिवसभर.